खेडमधील LP English school Khed junior कॉलेजमधील दहावीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित करत प्रशालेचा यंदाचा निकाल देखील 100% लागला आहे. प्रशालेमध्ये प्राची दिनेश शिगवण हिनं 96.20% मिळवत प्रथम येण्याचा बहुमान पटकावला. अक्षरा राकेश भालेकर 91.60% मिळवत द्वितीय, ऋषभ जनक शिंदे 90.20% मिळवत तृतीय, तर रिद्धी रवींद्र मिसाळ 89.60% मिळवत चौथी आली. चंदना जीवन कुळे ही प्रशालेमध्ये 87.40% मिळवत पाचवी आली आहे. याचबरोबर रिया रोशन भोसले 86.40, सुधीर सुनील जानकर 86.20, कस्तुरी कृष्णा खेडेकर 85.80, नेहा मथुराम खेडेकर 85% मिळवत त्यांनी यश प्राप्त केलंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचे मुख्याध्यापक आणि संस्थेच्या वतीने तसेच पालक वर्गाच्या वतीनं अभिनंदन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब भगत सर, प्राचार्य, LP English school, Khed. आज इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला आहे. आमच्या प्रशालेचा निकाल 100% लागलेला आहे. प्रशालेत कुमारी प्राची दिनेश शिगवण 96.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम आलेली आहे. कुमारी अक्षरा राकेश भालेकर 91.60% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय आलेली आहे. कुमार ऋषभ जनक शिंदे 90.20% गुण मिळवून प्रशालेत तृतीय आलेला आहे. असे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत. विशेष योग्यता श्रेणीमध्ये 25 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये 33 विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये 27 विद्यार्थी आहेत. तृतीय श्रेणीमध्ये 4 विद्यार्थी आहेत. असे 89 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, मार्गदर्शक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे प्रशालेच्या व संस्थेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.